साहेबांना इथलच्या पूर्ण पार्श्वभूमीचा, परिस्थितीचा पूर्ण अहवाल कळवलेला आहे. इथल्या घराघरामध्ये चिखल आणि पाणी झालेलं आहे. अन्नधान्य कोठारे घरातले पाण्याखाली गेलेले आहेत. इथं लोकांचे पत्र्याचे शेड, हॉटेलचे धंदे, व्यवसाय करणारे टेबल, खुर्च्या, फ्रीज, भांडे ते वाहून गेलेले आहेत. जमिनी कापल्या गेलेल्या आहेत, रस्ते वाहून गेलेत, रस्ते कापले गेलेले आहेत, उभे पिकं गेलेले आहेत. आज मी ज्या ठिकाणी उभा आहे, माझ्या उंची इतकं पाणी होतं इथं सकाळी. हा पूल पाण्याखाली होता, गाव पाण्याखाली होतं आणि जे नुकसान झालेले आहे, अक्षरशः हे गाव उद्ध्वस्त झालेलं आहे. पीक पाणी गेलेलं आहे, पूर्णतः गावाची दुर्दशा झालेली आहे. तरी प्रशासनानं, राजकीय पुढाऱ्यानं, शासनानं या गावाकडं गांभीर्याने लक्ष द्यावं. हे उक्कड पिंपरी गाव आहे आणि त्या उक्कड पिंपरी गावाच्या पुलावरती इथं आहोत. पूर्ण गाव, विद्युत व्यवस्था, रोड व्यवस्था, शेती व्यवस्था पूर्ण उद्ध्वस्त झाली. आणि हा सगळा अहवाल ताईसाहेबांना गेलेला आहे, पंकजाताई मुंडे ताईसाहेबांना हा सगळा अहवाल गेलेला आहे. तरी प्रशासनाने ह्या गावाकडे गांभीर्याने लक्ष द्यावं एवढी कळकळीची विनंती.
आता आपण चर्चा केली, त्यांनी काहीतरी आपल्याला माहिती दिली 2 ते दिवसात पाणी.
त्यांनी पूर्ण अहवाल घेऊन त्यांचं म्हणणं आलं की माझं पूर्ण लक्ष आहे, ह्या गावाच्या नुकसान भरपाईकडे मी पूर्ण लक्ष देणार आहे. त्यांनी आम्हाला फक्त ह्या स्तरावर, गाव लेवलवरतून न जाणे आणि ते पूर्ण ह्या गावाचा आढावा घेऊन समक्ष भेट देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं.
या भागातील नागरिकांना काय पूर परिस्थितीबद्दल आपण जागृत कराल, काय सतर्क?
आजच्या परिस्थितीमध्ये हे 4 दिवस धोक्याचे आहेत. सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. प्रशासन ह्यासाठी कामी लागलेलं आहे. सगळे दक्ष आहेत तिथे. आज फक्त जीव वाचवणे, जे काय आर्थिक नुकसान होतं त्याच्या ह्या 2-4 दिवसासाठी विचार न करता सुरुवातीला आपण दक्षता घेणं, सुरक्षित ठिकाणी जाणं, वडीलधारी मंडळी, लहान मुलांचा विचार करणं आणि जे पण आपलं जनावरं आहेत, आपले जे काही शेळ्या असतील, म्हशी, गाई असतील, सुरक्षित स्थळी जावं. येत्या 4-5 दिवसामध्ये पुन्हा सतर्कतेचा इशारा आहे. पाणी पातळी पुन्हा वाढू शकते. आज सतर्क राहणं आणि नंतर ह्याचं पंचनामा करून आपली नुकसान भरपाई कशी करता येईल आणि पुन्हा गाव कसं उभा करता येईल हे आपल्याला 4-5 दिवसानंतर विचार करूयात. पण आज आपण सर्वांनी सुरक्षता ही गांभीर्याने लक्ष द्यावी आणि प्रशासनाचं इथं लक्षच राहणार आहे. आणि कोणाला अडचण जरी आली, अर्ध्या रात्री फोन करा, आम्ही सर्व आपल्या सेवेत तैनात आहोत.